प्रतिवर्षाप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते तथा नगरसेवक अनिलदादा खर्गखराटे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी त्यांच्या निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपली उपस्थिती लावली होती. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत त्यांच्या आईवडिलांनाही अभिवादन केले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, प्राचार्य केशव जोंधळे, अशोक कांबळे, श्यामराव जोगदंड, शाहीर गौतम कांबळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, सिद्धार्थ भालेराव सिद्धार्थ भालेराव, शिवाजी वेडे, किशन ढगे, सुरेश मामा हटकर, विजय बगाटे, प्रकाश वावळे, पंडित डोंगरे, सुनील कांबळे, संतोष सरोदे, अशोक धबाले, बाळू नावंदे, सुरेंद्र धुळे, यशवंत गायकवाड, गौतम भोळे, मोहन लोखंडे आदी मान्यवरांनी अनिलदादा खर्गखराटे यांना शुभेच्छा दिल्या तर अनिलदादा खर्गखराटे यांनी सर्वांचे आभार मानले.
आज दोन नोव्हेंबर सप्टेंबर दोन हजार चोवीस माननीय आमचे स्नेही मित्र अनिल खर्गखराटे यांचा जन्मदिन. या जन्मदिनानिमित्त पूर्णा पूर्णा परिसरातील, जिल्ह्यातील परभणी तमाम बांधवांनी त्यांच्यावर आशीर्वादरूपी फुलाचा वर्षाव करून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या. मी प्राध्यापक डॉक्टर केशव जोंधळे, संस्कृती महाविद्यालय पूर्णाच्या वतीनं आम्हीसुद्धा खर्गखराटे परिवारांना आमच्या महाविद्यालयाकडून लाख लाख शुभेच्छा देतो.
दोन हजार चोवीस रोजी या प्रभागाचे नगरसेवक सन्माननीय अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण नगरीमध्ये साजरा केला जातो. योगायोग असा आहे की दोन सप्टेंबरलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधान संविधानाच्या संबंधीची बैठक दोन सप्टेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी झालेली होती आणि त्यामध्ये सर्व मागासवर्गीय आणि देशाच्या नागरिकांसाठीचे जे काही नियम आहेत, ज्या काही सवलती आहेत, त्या संदर्भाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्याच दिवशी मार्गदर्शन केलं होतं. हा योगायोग आहे की दोन तारखेला दोन सप्टेंबर रोजी अनिल खर्गखराटे यांचा तो वाढदिवस आहे. हा योगायोग आणि तो बाबासाहेबांच्या भाषणाचा संदर्भ मला असं वाटतं की तो त्यांच्या जीवनाला प्रेरणादायी ठरेल. तो फक्त त्यांच्यासाठीच नव्हे तर आम्हा सगळ्यांसाठी तो प्रेरणादायी दिवस आहे. त्या अनुषंगाने मी भारतीय गौरव समितीच्या वतीनं अनिल खर्गखराटे त्यांना स्वतःला, त्यांच्या कुटुंबियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
अनेक मान्यवराचे सध्या वाढदिवस हे साजरे होत असतात. वाढदिवस साजरा करण्याच्या पाठीमागे काहीतरी हेतू असला पाहिजे आणि जेव्हा आपण प्रश्न केला हेतू काय असावं, तो प्रत्येक विभागामध्ये किंवा आपल्या आपल्या फील्डमध्ये तो महत्त्वाचा मुद्दा असतो. ज्या पद्धतीनं आपण प्रशासकीय पाहून घ्या किंवा राजकीय पहा किंवा सामाजिक किंवा धार्मिक, अशा प्रत्येक गोष्टीची ह्या वाढदिवसामध्ये उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा दरवर्षी जेव्हा कुठल्याही व्यक्तीचा वाढदिवस साजरा करण्यात येतो त्या व्यक्तीचं तिथं मूल्यमापन होणं गरजेचं असतं. आणि जेव्हा त्या व्यक्तीचं मूल्यमापन होत असताना आणि त्या गोष्टी जेव्हा समाजामध्ये प्रसारित करण्याचा हे एक मार्ग तुमच्या माध्यमातून होत असतो, तर त्यावेळेस जेव्हा बोलत असताना हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचं वर्षभरातलं मूल्यमापन काय झालं आणि ह्या गोष्टी समाजाला कळायला सुद्धा पाहिजे. हवे झाल्या ह्या गोष्टी सर्व क्षेत्रामधून सामाजिक, राजकीय, धार्मिक, प्रशासकीय या सर्व गोष्टीचं मूल्यमापन वर्षाला होत असतो आणि तशाच व्यक्तीला हा अधिकार पोचत असतो की त्यांनी ते आपले वाढदिवस साजरे केले पाहिजे. मग समाज त्याचा मूल्यमापन करण्याचा तो जज असतो. समाजाने त्याचं मूल्यमापन केलं पाहिजे. मी माझं स्वतःहून तुम्हाला सांगेल, ही गोष्ट ह्या ठिकाणी मूल्यमापनमध्ये बसत नाही. तर समाजाने ज्या ज्या व्यक्तीचे वाढदिवस या ठिकाणी साजरे होतात त्यांनी आपलं मूल्यमापन झालं पाहिजे आणि समाजाने त्याला पावती दिली पाहिजे, असा माझा हे प्रश्न आहे. मग ज्या ठिकाणी त्याला मूल्यमा मूल्यमापनाची जर पावती मिळत असेल तर त्यांनी समाजामध्ये काय केलं आणि काय करावं समाजासाठी आपल्या आपल्या क्षेत्रामधून, म्हणजे तो राजकीय असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, प्रशासकीय असेल, त्यांनी समाजासाठी त्याचा उपयोग समाजासाठी किती प्र पद्धतीनं झाला, किती टक्क्यानुसार झाला, हे समाजानं त्या ठिकाणी वर्षभरामध्ये ते मूल्यमापन केलं पाहिजे आणि ते पावती त्या व्यक्तीला दिली पाहिजे. असं नाही की मीच खूप मोठं चांगलं कार्य करतो, मी असं ओरडत फिरण्यापेक्षा समाजाने ती पावती त्या व्यक्तीला दिली पाहिजे. समाजामध्ये अनेक अडचणी आहेत. मी साधारण तुम्हाला एक सांगतो, एक गोष्ट सांगतो. मी आपण ज्या पदावर काम करत असताना एक साधारण व्यक्तीला त्याचं वार्षिक उत्पन्नासाठी तिला झटावं लागतो. त्याच पद्धतीने दारिद्र्य रेषेखालील काय असेल किंवा एखाद्या दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती असेल, त्याचा पती वारला असेल, त्याला ते योजनेचा फायदा कसा मिळवून द्यायचा आहे, ही गोष्ट त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला ती आठवण झाली पाहिजे. मी घरात झोपतो आणि दिवसभर बाबासाहेब बाबासाहेब करून जर मी फिरत असेल तर ह्या गोष्टीला त्या गरिबाचा, त्या गोरगरिबांना, ज्या गरजू माणसाला याचा फायदा होत नाही, असं माझं ह्या ठिकाणी ठामपणे सांगणं. तुम्ही करतीमधून काहीतरी दाखवा, लोकांपर्यंत पोहोचा आणि लोकांचे जे प्रश्न, जे जे खूप सोपे प्रश्न आहेत ते प्रश्नाकडे तुम्ही हात घाला. अशी अनेक शासनाची योजना आहेत, ज्या योजना तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत पाठवा. तुम्हाला ते करता येते, परंतु ते करत नसताल तर मग तुम्ही त्या पदावर राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही. अशा पद्धतीनं शासनाने अनेक योजना आणलेल्या आहेत. ते योजना तुम्ही त्या गोरगरिबापर्यंत पाठवा. दर आठवड्यात तरी एक बार तरी त्या विभागामध्ये आपली हाजरी लावा. पाच वर्षातून दोन वर दोन वेळेस तरी तुम्ही त्या पाहुण्या रावळ्याकडे विचारा की बापू तू उपाशी आहे, जगायलास का मरायलास, तुम्ही ते जाऊन विचारा. या सर्व गोष्टी ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये लागू होतात आणि अशा पद्धतीनं मी माझं कौतुक करू नये. मी गोरगरिबापर्यंत जाण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो, त्यांच्यापर्यंत जातो. मीही शंभर टक्के लोकांचे कामं केलेले नसतील, परंतु मी शंभर टक्के करण्याचा हेतू माझ्या मनामध्ये ठेवत असतो. पंतप्रधान जर असला त्याच्याकडून सुद्धा हे शंभर टक्के लोकांना समाधानी करू शकत नाही तो. अशा पद्धतीचे हे सामाजिक कार्य आहे आणि मनामध्ये एकच माझी ईर्ष्या आहे की लोकांपर्यंत पोहोचावं आणि लोकांचे जितके आपले आपल्याकडून त्यांचा फायदा करता येईल आपण करावं, एवढंच बोलतो मी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त. आणि माझ्या वाढदिवसाला जे जे लोकांनी मला हे फुलांचा वर्षाव केलेला आहे माझ्या अंगावर, त्यांचं हे वजं आहे. आज नाही म्हणलं तरी हे कमीत कमी पन्नास किलोचं वजं आहे. या पन्नास किलोचं वजं त्यांच्या त्यांनी माझ्या अंगावर जर वर्षाव केला असेल तर त्यांची काय अपेक्षा माझ्यावर असेल ह्याचं मी परतफेड करण्याचा आटोकाट प्रयत्न करेल आणि या ठिकाणी थांबतो.